बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. देशभरातील एनसीसी विद्यार्थ्यांसाठी सी सर्टिफिकेट परीक्षा अत्यंत महत्त्वाची असते. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना संरक्षण विषयक कोणत्याही क्षेत्रात भरती होण्यासाठी 25 जादा मार्क दिले जातात. तसंच एसएसबी म्हणजे सर्व्हिस सिलेक्शन बोर्डच्या भरतीमध्ये एनसीसी स्पेशल एंट्री ऑफिसर म्हणून प्रवेश दिला जातो. त्यामुळे देशभरातील लाखो विद्यार्थी ही परीक्षा देतात. शनिवारी Kolhapur आतील केंद्रावर प्रात्यक्षिक परीक्षा पार पडली. मात्र आज सकाळी पेपर फुटल्याची घटना घडली. त्यामुळे देशभरातील आजची एनसीसी सी सर्टिफिकेट परीक्षा रद्द करण्यात आली. एनसीसीमध्ये कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचं सी सर्टिफिकेट मिळवण्याचं ध्येय असतं. एनडीएमध्ये म्हणजे संरक्षणविषयक क्षेत्रात, ज्यामध्ये आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचा समावेश होतो, अशा क्षेत्रात भरती होऊ इच्छिणाऱ्या तरुण तरुणींसाठी एनसीसी सी सर्टिफिकेट म्हणजे नोकरीची किल्ली असते. सी सर्टिफिकेट मिळालेल्या उमेदवाराला संरक्षणविषयक कोणत्याही भरती परीक्षेत प्रवेश परीक्षेशिवाय थेट सहभागी होता येतं. सी सर्टिफिकेटचे जादा 25 गुण त्या उमेदवाराला दिले जातात. त्यामुळे देशभरातील एनसीसीचे लाखो विद्यार्थी सी सर्टिफिकेट मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. दिल्लीच्या एनसीसी मुख्यालयाच्या वतीनं सी सर्टिफिकेट परीक्षा देशभरात एकाच वेळी घेतली जाते. अत्यंत गोपनीय पद्धतीनं आणि कडक शिस्तीच्या वातावरणात ही परीक्षा पार पडते. आज देशभर ही परीक्षा होणार होती. शनिवारी प्रात्यक्षिक परीक्षा झाल्यानंतर आज सकाळी 9 ते 12 या वेळेत 365 मार्कांचा लेखी पेपर घेण्यात येणार होता. Kolhapur आतील गोखले कॉलेज आणि शाहू कॉलेजमध्ये या परीक्षेचं केंद्र होतं. त्यासाठी सकाळी सुमारे 850 ते 900 उमेदवार जमले होते. मात्र त्याच दरम्यान पेपर लीक झाल्याची अफवा पसरली. त्यामुळे दिल्लीच्या एनसीसी मुख्यालयानं तातडीनं सी सर्टिफिकेटचा पेपर रद्द केल्याची घोषणा केली. मात्र पेपर फुटलेला नसून या पेपरमध्ये सुमारे 17 प्रश्न अभ्यासक्रमाच्या बाहेरील होते. ही बाब निदर्शनास आल्यानं पेपर रद्द करण्यात आल्याचं परीक्षा यंत्रणेनं सांगितलं. आता पुढील पेपर 25 फेब्रुवारीला होण्याची शक्यता आहे.